भुसावळात रेल्वे अतिक्रमण धारकांनी नगरपालिका कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मंगळवारपासून क्रिया आंदोलन सुरू केले होते. तब्बल 6 दिवसानंतर रविवारी ऑगस्ट 17 रोजी सायंकाळी मंत्री संजय सावकारे यांनी आंदोलकांची भेट घेत त्यांच्याशी चर्चा केली. पुनर्वसनाचा प्रश्न तातडीने सोडवण्यासाठी आश्वासन दिल्यानंतर आंदोलकांनी आंदोलन तूर्त मागे घेत असल्याचे जाहीर केले. जर लवकरात लवकर प्रश्न मार्गी न लागल्यास परत एकदा लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन केले जाईल, असा इशारा आंदोलकांनी दिला. आवाज महाराष्ट्र न्यूज करिता विनोद गोडधे, भुसावळ.
तो इमीडिएटली सॉइल टेस्टिंग करवा देना. वो जगह अगर ओके तो उसी जगह पर इनका वापस से इनको जो प्रपोजल है वो आगे बढ़ाना, या तो फिर आपके अंडर में कोई जगह हो तो वो हमको ढूंढ के देना. तो कल कल मैं आता हूँ. आप कितने बजे? जर योग्य नसली तर उद्या आम्ही बाळा आहे, अजून कोण येत असलं तर तू येत असेल भरा तर तू पण आहे. दोघं तिघं आपण कलेक्टरकडे जाऊ आणि पर्यायी जागा दुसरी कोणती आहे बाजूला वस्तीच्या लागून मध्ये शासकीय जागा की जिथे आपल्याला ती जागा दिली तर तिथे घरं बांधू शकतात, तिथे सगळे प्रपोजल पाठवतो. ते काम मीच करणार आहे, मीच तुम्हाला घरात येणार आहे.
संजू भाऊ आगे बढ़ो.
आता उद्या जाऊन आम्ही कलेक्टरच्याकडनं सगळं व्हेरीफाय करून घेतो आणि हे सगळे सोबत. पण मीच भुसावळात नव्हतो. मी कॅबिनेटला गेलो, त्याच्यानंतर तसाच वाराणसी आणि अयोध्येला निघून गेलो होतो. म्हणजे 4-5 दिवस झाले मीच भुसावळात नव्हतो. कालच अजून आलो भुसावळला आणि आज सन्मान्य अजितदादा आलेले असल्यामुळे जळगावला होतो. दुपारच्या नंतर भुसावळात मी आलो आणि या लोकांची भेट घेतली, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. विषय तसा जुनाच आहे. उत्तरवाड्यातले लोक जे आमचे, त्यांना विस्थापित करण्यात आलं होतं, ती घरं तोडण्यात आली होती. याचा आम्हीच नगरपालिकेच्या मार्फत तो प्रस्ताव ऑलरेडी पाठवलेला आहे जागेचा. त्यांचं म्हणणं आहे की त्याच जागेवर कायम करावं, तर त्या हिशोबाने ऑलरेडी रिझर्वेशनसाठी ती प्रपोजल दोन वेळा मूव्ह झालं होतं. म्हणजे काही ज्या ज्या क्युरी झाल्या त्या सगळ्या कंप्लीट करून परत पाठवलेल्या आहे. त्याचा पाठपुरावा करून त्यांना जर वाटत असेल त्याच जागेवर तर त्याच जागेवर, पण माती परीक्षण करावं असं मला वाटतं आहे, कारण ती जागा थोडीशी रिस्की वाटते. पण उद्याच कलेक्टरकडे जाऊन ती जागा किंवा त्याला पर्यायी जागा दुसरी काय या संबंधी कलेक्टरशी डिस्कस करून त्याच्यात मार्ग काढू.
आज उपोषण सुटलंय.
आज यांचं उपोषण सोडलं, त्या सगळ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी स्वातंत्र्य दिनी पण ते उपोषणाला बसले होते, पण स्वातंत्र्य दिवस इथे त्यांनी साजरा केला, हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणजे देशाच्या उत्सवाला गालबोट लागू दिलं नाही, त्याच्याबद्दलही त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
गेल्या 6 दिवसापासून सुरू असलेलं बेमुदत ठिय्या आंदोलन, रेल्वे प्रशासनाने जे अतिक्रमण काढलं त्यांचं पुनर्वसन तातडीनं झालं पाहिजे या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी केलं. आज या ठिकाणी महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आणि भुसावळ शहराचे विद्यमान आमदार संजयजी सावकारे या ठिकाणी येऊन यांनी आंदोलकांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे आणि आम्हाला त्यांनी या ठिकाणी आश्वस्त केलेलं आहे. या पुनर्वसनाच्या संदर्भातल्या ज्या काही टेक्निकल अडचणी असतील, ज्या तांत्रिक बाबी असतील, त्या निश्चितच आपण उद्याच त्यांनी या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांसोबत एक बैठक कॉल केलेली आहे. या बैठकीला आम्हाला देखील त्यांनी बोलवलेलं आहे आणि या बैठकीतून लवकर तोडगा काढून ज्या ज्या काही टेक्निकल अडचणी असतील त्या निश्चितपणानं आपण दूर करू असं त्यांनी या ठिकाणी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. तरी आम्ही आज मंत्री महोदयांच्या शब्दामुळे आमचं हे बेमुदत ठिय्या आंदोलन या ठिकाणी तुर्तास स्थगित केलेलं आहे. परंतु जर भविष्यात आम्हाला जर या ठिकाणी वाटलं की अजूनही आमचं पुनर्वसन होत नाही आहे किंवा दिरंगाई होते प्रशासनाकडून, तर परत एकदा आम्ही आमच्या हक्कासाठी, आमच्या पुनर्वसनासाठी हे बेमुदत ठिय्या आंदोलन आज आम्ही तुर्तास स्थगित केलं आहे. परत आम्हाला जर या ठिकाणी वाटलं तर आम्ही कधी या ठिकाणी बेमुदत ठिय्या आंदोलनाची परत एकदा हाक देऊ. मंत्री महोदयांनी या ठिकाणी येऊन जी दखल घेतली आणि आम्हाला जे आश्वस्त केलं त्याबद्दल त्यांचं धन्यवाद.